नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील Spotlight या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या लेक्चरमध्ये आपण Spotlight Daily Answer रायटिंगचे जे प्रश्न आहेत त्याचं डिस्कशन करणार आहोत. कालचा प्रश्न आणि आजचा प्रश्न. Spotlight रायटिंग फोरम जे आहे त्याच्या ॲक्टिव्हिटीजमध्ये इनरोल करण्यासाठी spotlightwritingforum@gmail.com या मेल IDवर मेल करून त्यासंबंधीची माहिती तुम्ही मिळवू शकता. Daily answer writing IAS mains करता आणि वीकली GS plus essay किंवा वीकली एसे, तर ह्या ॲक्टिव्हिटीज आहेत. कालचा जो प्रश्न होता आपला तो आधी बघूयात. कालचा प्रश्न जो आहे की reimagining urban planning and development to make cities and towns healthy and livable after COVID-19 is need of hour, elaborate. आता खरं तर हे जे स्टेटमेंट होतं हे आपले जे पंतप्रधान आहेत त्यांचं स्टेटमेंट आहे. हे लिहिणं गरजेचं आहे का? तर खरं तर नेसेसरी नाही आहे, पण जर तुम्ही हा रेफरन्स दिला तर नक्कीच त्याचा तुम्हाला फायदा होतो. शेवटी पेपर कम्पॅरेटिव्ह चेंज चेक होत राहतात आणि याच्यामध्ये सर्वदूर मग आता प्रत्येकजण अर्बन प्लॅनिंग डेव्हलपमेंटबद्दल लिहिणार आहे, बोलणार आहे. मग तिथं हा रेफरन्स जर आला तर काही लोकांनी हा रेफरन्स दिलेला आहे आणि ऑब्वियसली ज्यांनी दिलेला आहे तर तो शेवटी रिफ्लेक्ट होतो. दुसरी महत्त्वाची बाब जी आहे की PM, त्याच्यानंतर चीफ जस्टिस ऑफ इंडिया, त्याच्यानंतर प्रेसिडेंट, ही जी लोकं आहेत यांचे स्टेटमेंट तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने बघितले पाहिजेत की चर्चेमध्ये जर कुठली गोष्ट येत असेल तर ती. आता खरं तर याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी मग अर्बन प्लॅनिंगवर लिहिताना ते विसरून गेले की इथं जे लिहिलेलं आहे की आफ्टर कोविड-19. आता खरं तर आपल्याला हे कशातून जाणवलं तर कोविड-19नी काही गोष्टी समोर आणल्या. जसं मुंबईची धारावी झोपडपट्टी आहे बघा, की जो स्लम एरिया आहे मुंबईचा, तर मुंबई धारावी, आणि तिथेही मोठ्या प्रमाणावर कोविड-19 आधी पसरला होता. नंतर धारावी मॉडेल जगभरात वाखाणलं गेलं किंवा जगभरात स्तुती झाली धारावी मॉडेलची. सो स्लम एरिया आहे आणि हे सगळे जे मुद्दे आहेत ते आपल्या उत्तरात देणं गरजेचं आहे की जसं मुंबईत धारावी आहे, मग अशी बाकीची शहरं जी आहेत त्या शहरातले जे काही उदाहरणं आहेत, तर I think एक कॅन्डिडेट होतं की ममता यांचं उत्तर जे आहे ते परफेक्ट, म्हणजे खूपच चांगलं उत्तर होतं की ज्याच्यामध्ये त्यांनी नंबर ऑफ सिटीजचे एक्झाम्पल्स आणि तिथले इश्यू डिस्कस केले होते. तर तुम्ही ती एक गोष्ट लक्षात ठेवा. शेवटी उत्तराचा एक बेसिक जो काही स्ट्रक्चर आहे ते प्रत्येकाचं येतं, तिच्यात तुम्ही सॅनिटेशन असेल किंवा प्रत्येक गोष्टीबद्दल तुम्ही लिहिलेलं आहे, परंतु टिपिकल एखाद्या सिटीचं एखादं चॅलेंज ते कशा पद्धतीने टॅकल करावं तर ते फार महत्त्वाचं आहे या सर्व हिच्यामध्ये. तर मग आता हिच्यामध्ये प्लॅनिंग प्लस डेव्हलपमेंट दोन्ही गोष्टी आहे, नियोजन आणि विकास याच्यावर तुम्ही बोललं पाहिजे. बऱ्याच लोकांनी ज्या स्कीम्स होत्या गव्हर्नमेंटच्या त्यांची, जसं अमृत योजना आहे किंवा स्मार्ट सिटी आहे, तर तिच्यामध्ये त्याचं आउटकमबद्दल बोलणं अपेक्षित होतं. काही लोकांनी ज्या स्कीम टाकून दिलेल्या आहेत की स्मार्ट सिटीबद्दल आपण बोलतोय, मग ते खरंच स्मार्ट होतं आहे का? म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये सायकलिंगसाठीचा मार्ग आहे, पण खरंच त्याचा वापर किती होतो ते तुम्ही बघा पुण्यामध्ये. किंवा सायकल सोडून बाकी सगळी लोकं तिथं कोणी आहे ना कंगवे विकतंय, कोणी फण्या विकतंय, काय असंच चालू आहे तिकडं, है ना, अतिक्रमण तिच्यावर झालेलं आहे. मग ह्याही गोष्टी फार महत्त्वाच्या आहे. मग इथं सिटीजन अवेअरनेस जी काय आहे, नागरिकांच्या बाबतीतला जो इश्यू आहे तोही इथं डिस्कस होणं गरजेचं आहे.
म्हणजे एकंदर हा प्रश्न सोडवत असताना तुम्ही व्यवस्था असेल, नागरिक असतील, या सर्वांना समोर ठेवून गव्हर्नमेंटच्या ज्या काही उपाययोजना आहेत आणि येत्या काळामध्ये कोविड-19नी जे आपल्यासमोर आणलं ते विथ एक्झाम्पल्स पुट फोर्थ करणं गरजेचं होतं. ओके, तर अशा पद्धतीने हा प्रश्न लिहिणं अपेक्षित होतं. आजचा जो प्रश्न आहे बघा, give brief account of Nagorno Karabakh region. आता याच्यामध्ये सगळ्यात बेसिक गोष्ट आहे, महेशने खूप चांगलं लिहिलं आहे बघा हे उत्तर. आणि मॅप जो आहे तर मॅप तुम्ही टाकलाच पाहिजे याच्यामध्ये. ज्यावेळेस असे इश्यू येतात, नागोर्नो काराबाख पेपरमध्ये जवळपास दर 3-4 दिवसाला याचा मॅप येतो. मग एक मॅप म्हणजे तुम्ही खूप डिटेलिंग करणं अपेक्षित नाही आहे, पण बेसिक आहे की आर्मेनिया, अझरबैजान आहे, रशिया आहे, टर्की आहे, त्याचं काय कुठं लोकेशन आहे, जॉग्राफिकल लोकेशन समोर ठेवले की ते जर अजून चांगल्या पद्धतीने बोलता येतं. मॅप ज्या लोकांनी काढलेले आहेत त्यांनी दिशा दाखवलेली नाही आहे. सो एक गोष्ट लक्षात ठेवा की नॉर्थ दाखवणं गरजेचं आहे. मी तुमच्या प्रत्येकाच्या पेपरमध्ये जिथं जिथं मॅप होता तिथं ते दाखवलेलं आहे. सो नागोर्नो काराबाख जो आहे, मग आर्मेनिया अझरबैजानचा काय इश्यू आहे, मग त्याची क्रोनॉलॉजी कशी आहे, मग तिच्यात रशिया, त्याच्यानंतर USSR हा ना, यांचा काय रोल आहे आणि त्याचा शेवटी जो इम्पॅक्ट होतो की आता चला 4 डेज वॉर आहे, सर्वांनी ते रेफरन्सेस खूप चांगले दिलेले आहे. लास्ट जो आहे तो एक महत्त्वाचा मुद्दा की इंडियाचा काय रोल ह्या सर्व ह्याच्यात असतो किंवा याचा इम्पॅक्ट किंवा भारताचे यांच्याबरोबर काय संबंध आहेत तेही तिथं येणं गरजेचं होतं. म्हणजे मुद्द्यांमध्ये जर तुम्ही बघितलं की नागोर्नो काराबाख मॅप तिथं आला पाहिजे, इश्यू नेमका काय जॉग्राफिकल, कुठून हा सगळा इश्यू सुरू होतो, USSR, Russia, रशियाची आताच्या ह्याच्यातली भूमिका काय है ना, 4 डेजचं वार कसं होतं आणि इंडियाची भूमिका, तर या अशा सगळ्या गोष्टी त्याच्यात येणं गरजेचं आहे. बघा 250 शब्दामध्ये 15 मार्काचा हा प्रश्न आहे, इंटरनॅशनल रिलेशन. आणि हे प्रश्न जर तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने टॅकल केलं, ऑब्वियसली तुम्हाला ती एक खूप मोठी एज इथून मिळते मार्कांच्या बाबतीमध्ये. तर ती एक गोष्ट लक्षात ठेवा. जी लोकं स्पॉटलाईट रायटिंग फोरममध्ये आता इनरोल आहेत त्या सर्वांनी 9422354836 या व्हॉट्सॲप नंबरवर व्हॉट्सॲप करा तुमचा नंबर. आपण एक ग्रुप बनवतो आहे की ज्या लोकांनी एनरोल केलेला आहे त्यांच्यासाठी खास करून, मग ती बाकीच्यांची पण उत्तरं तुम्ही बघू शकता. तर हा एक क्लोज ग्रुप असेल, तर प्रत्येकाने जी लोकं आहेत आता या ॲक्टिव्हिटीजमध्ये तर त्यांनी मॅसेज करा आणि आपण एक क्लोज ग्रुप बनवू जिच्यामध्ये काही महत्त्वाचे आर्टिकल्स पण मी तुमच्यासाठी शेअर करेल, सो that 2021चं टार्गेट जे आहे ते आपल्याला अजून सोपं होईल. स्पॉटलाईटबरोबर जोडलेलं राहा, स्पॉटलाईटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.